तर आज बघा झटपट आपण पास्ता बनवणार आहोत अगदी साध्या पद्धतीने. तर सर्वात आधी या कढईमध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे पाणी उकळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये तेल टाकायचं, एक छोटा चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे पास्ता चिटकत नाही, छान असा मोकळा मोकळा होतो. अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. आता या पाण्याला आपण झाकण ठेवून उकळी आणणार आहोत. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते, म्हणजे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर बारीक चिरून घेते. तर आपण हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलं आहे. आता पाण्यालाही मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. हा जो पास्ता घेतला आहे ना आपण, हा मिक्स घेतला आहे, तो आता या पाण्यामध्ये चांगला आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा पास्ता शिजला आहे, किती छान असा मोठा मोठा फुलून झालेला आहे. आपण इकडे साईडला ठेवून देऊ. इकडे या कढईमध्ये फोडणी करून घेऊ आपण. कढई थोडीशी गरम होऊ द्यायची. तर आता ह्या कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल तुम्ही कमी अधिक करू शकता. या तेलामध्ये टाकायचं आहे हे बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडा परतू द्यायचा तेलामध्ये. कांदा थोडा परतला की बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. यामध्ये अगदी पाव चम्मच एवढी हळद टाकायची, पाव चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ. मीठ आपण पास्ता शिजवता वेळेसही टाकलं होतं आणि पास्ता मसालामध्ये सुद्धा मीठ असते, तर मीठ थोडं अंदाजानेच टाका. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आणि हा पास्ता मसाला टाकायचा. यामध्ये आपण पास्ता घेतो त्यामध्ये हा मसाला सोबत मिळतोच आपल्याला, तर तो टाकायचा. आता हा शिजवलेला पास्ता टाकून घ्यायचा यामध्ये. चांगला असं एकजीव करून घ्यायचा आहे हा पास्ता मसाला सर्व. यामध्ये तुम्ही चीज सुद्धा टाकू शकता. आता परत वरून चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि अगदी थोडा वेळ आपण हा वाफवून घेणार आहोत. लगेचच पास्ता तयार होतो. मस्त झटपट घरच्या घरी आपण पास्ता बनवू शकतो आणि कधीतरी मुलांना देऊ शकतो. तर 1-2 मिनटं झाले आहे. पास्ता मस्त तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आणि छान असा सर्व करायचा आहे. तर हा झटपट होणारा पास्ता तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसह.